महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळंच आलबेल सुरू आहे आणि सगळीकडे एकच चर्चा रंगली आहे, राज्यात मोठा भूकंप येणार आणि या संभाव्य भूकंपाचा केंद्रबिंदू ठरणार आहे दोन राजकीय दिग्गज नेते म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार. दोघांचीही स्थिती सध्या अनिश्चित आहे. त्यांनी जे राजकीय डाव खेळले त्याचे परिणाम आता त्यांना भोगायला लागतात आणि त्यांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. गेल्या काही महिन्यात या दोघांनी भाजपसोबत हात मिळवणी करून आपापल्या पक्षातून वेगळी वाट निवडली. शिंदेंनी शिवसेनेला उघडपणे दगा दिला तर दादांनी राष्ट्रवादीतून वेगळी भूमिका स्वीकारली आणि भाजपशी सत्ता वाटून घेतली. परंतु आता अशी चर्चा आहे की या दोघांनाही भाजप त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वासह स्वीकारणार नाही, तर त्यांना थेट पक्षात विलीन करून टाकण्याचा डाव रचत आहेत. एवढंच नव्हे तर त्यांचा जो दावा आहे पक्षासोबत किंवा चिन्हावरून त्याचा निकाल देखील आता सत्याच्या बाजूने लागणार आहे असं बोललं जातंय. संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राचं राजकारण सध्या वरून पाहिलं तर शांत आणि स्थिर वाटत असलं तरी आत खोलवर जोरदार हालचाली सुरू आहेत. शांततेच्या या पडद्यामागं एक मोठा स्फोट होण्याच्या तयारीचा आवाज अनेकांना ऐकू यायला लागलाय आणि आज राज्यभर गुप्त चर्चा आहे की राज्यात मोठा भूकंप येणार आणि या राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू ठरणार आहे दोन प्रमुख बंडखोर नेते म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार. गेल्या काही वर्षात या दोघांनी आपापल्या मूळ पक्षात फूट घालत वेगळी राजकीय दिशा स्वीकारली, सत्ता मिळवली, मंत्रिपद मिळवली आणि आपल्याबरोबर अनेक आमदारांना घेऊन एक नवा मार्ग निवडला. पण आता हेच दोन नेते एका वळणावर येऊन उभे ठेपलेत, जिथून परतीचा रस्ता तर नाहीच आणि पुढचा रस्ता देखील थेट भाजपात विलीन होण्याकडे वळतोय असं दिसतंय. गेल्या काही महिन्यांपासून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची स्थिती ही तात्पुरत्या सत्तेची असल्याचं जाणवत होतं. सुप्रीम कोर्टात सुरू असलेल्या पक्ष आणि निवडणूक चिन्ह यावरच्या खटल्याचं हे मूळ कारण आहे. शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर बंड करून शिवसेनेतून नवा गट स्थापन केला आणि त्याच गटाला धनुष्यबाण हे मूळ चिन्ह मिळालं. तर दुसरीकडे अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दोन गटांमध्ये विभागून घड्याळ हे मूळ चिन्ह मिळवलं. परंतु या दोन्ही निर्णयांवर अंतिम शिक्कामोर्तब होणं बाकी आहे आणि तो निर्णय आता सुप्रीम कोर्टाच्या अंतिम आदेशावर अवलंबून आहे. अशावेळी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी जाहीरपणे सांगितलेली शक्यता म्हणजे या सगळ्याचा शेवट एक मोठा राजकीय भूकंप असेल. त्यांच्या मते येत्या तीन महिन्यात सर्वोच्च न्यायालय हा निर्णय देईल की खरे कोणते पक्ष, कोणत्या गटाला अधिकृत मान्यता मिळते आणि हे चिन्ह कोणाकडे राहतं. जर हा निकाल शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे केवळ दोनच पर्याय उरतील, भाजपात विलीन होणं किंवा मध्यावधी निवडणुकीला सामोरं जाणं. सध्याच्या घडामोडी पाहता भाजपनेही यासाठी तयारी सुरू केली आहे असं चित्र स्पष्टपणे दिसतंय.
जिथं जिथं शिंदे आणि अजित पवार यांचे आमदार आहेत त्या त्या मतदारसंघांमध्ये भाजपने आधीच इतर पक्षातील नेते आपल्या पक्षात आणलेत. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा अपक्ष, भाजपने प्रत्येक जागेवर प्लॅन बी तयार ठेवलाय. त्यामुळे शिंदे आणि दादांच्या गटातली मंडळी ही गोंधळलेली दिसतायत. त्यांना स्पष्टपणे माहित आहे की जर पक्ष चिन्हाच्या खटल्यात निकाल त्यांच्या विरोधात गेला तर त्यांची आमदारकीही धोक्यात येईल आणि भाजप त्यांच्या जागेवर आपलेच उमेदवार रेटून पुढे येईल. याच पार्श्वभूमीवर रोहित पवारांचं वक्तव्य हे केवळ राजकीय अनुमान नाहीये, तर एक प्रकारचं राजनैतिक संकेत आहे. शिवाय त्यांनी हे देखील स्पष्ट सांगितलंय की घड्याळ हे अधिकृत पक्षाचं चिन्ह आणि पक्ष हे शरद पवारांकडे येईल आणि धनुष्यबाण हे शिवसेनेचं चिन्ह आणि शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरेंकडे परत येणार आणि यानंतर भाजपात विलीन होणं हाच एकनाथ शिंदे आणि अजितदादांसाठी एकमेव पर्याय उरेल, नाहीतर निवडणुका आणि निवडणुकात पुन्हा सत्तेचा मोठा संघर्ष. मात्र या वक्तव्यानंतर भाजपच्या गोटातूनही जोरदार प्रतिक्रिया आल्या. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी रोहित पवार यांच्यावर टीका करत त्यांना बच्चा म्हणत त्यांच्या वक्तव्यांना पोरकटपणा ठरवलं. ते म्हणाले, अजून राजकीय उन्हा पावसात भिजायचं बाकी आहे, पण जिथं भाजप हे बोलून दाखवत नाही तिथं त्यांच्या कृती स्पष्ट संकेत देत आहेत. ते स्वतः एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटातील नेत्यांना बाजूला सारण्यासाठी गुप्तपणे हालचाली करतायत. भाजप या सगळ्यांना सामावून घेऊन एकसंध पक्ष तयार करू इच्छितोय, जेणेकरून पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणतीही फूट, गोंधळ किंवा गटांतर होणार नाही. राजकीय दृष्ट्या विचार केला तर शिंदे आणि दादा हे दोघेही आपल्या बंडाच्या राजकीय किमतीतून आता थेट अस्तित्वाच्या लढाईत उतरलेत. ही लढाई केवळ चिन्हांवरची किंवा पक्ष मान्यतेवरची नाहीये, तर राजकीय आत्मसन्मान आणि लोकांच्या विश्वासाची आहे. त्यांनी केलेले बंड, घेतलेली सत्ता आणि आता त्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी दुसऱ्या पक्षात विलीन होण्यास भाग पाडणारी परिस्थिती, हे सगळं पाहता राजकारण किती अस्थिर आणि वेगवान असू शकतं याचं जिवंत उदाहरण समोर येत आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? या राजकीय भूकंपाचे संकेत तुम्हाला देखील येत आहेत का? शिंदे आणि दादा भाजपात जातील की नव्या राजकीय संघर्षात पुन्हा एकदा जनतेसमोर येतील? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जनतेचा विश्वास कोण जिंकणार? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.